धुळे महानगरपालिकेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी आर्थिक आधारस्तंभ असलेल्या महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतपेढीच्या अध्यक्षपदी अतिक्रमण निर्मूलन विभागाचे प्रमुख प्रसाद किसन जाधव यांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली आहे. पतपेढीचे मावळते अध्यक्ष संजय शेंडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने रिक्त झालेल्या जागेसाठी ही निवडणूक प्रक्रिया राबविण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी अमोल एंडाईत यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या प्रक्रियेत अध्यक्षपदासाठी केवळ प्रसाद जाधव यांचाच अर्ज आल्याने त्यांची निवड बिनविरोध झाल्याचे अधिकृतरित्या घोषित करण्यात आले. प्रसाद जाधव यांच्या निवडीमुळे पतपेढीच्या कामकाजाला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या निवडीची घोषणा होताच उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात प्रसाद जाधव यांचे अभिनंदन केले. महापालिका कर्मचारी वर्गाच्या वतीने त्यांचा पुष्पगुच्छ देऊन भव्य सत्कार करण्यात आला व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. या महत्त्वपूर्ण प्रसंगी माजी अध्यक्ष संजय शेंडे, उपाध्यक्ष संजय सैंदाणे, सचिव किशोर सोनवणे यांच्यासह संचालक मंडळातील राजेश वसावे, वसंत लाडे, संजय अगलावे, मुकुंद अग्रवाल, मनोज चिलंदे, हेमलता निकम, राजश्री गौतम, यशोदा आणि राजेश चित्ते आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी नवनिर्वाचित अध्यक्षांना पूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले.
महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतपेढीची आज 24वे चेअरमनपदी मी प्रसाद किसनराव जाधव माझी बिनविरोध सर्व सदस्यांच्या अनुमतीने निवड झालेली आहे. सदर निवड ही 2 वर्षासाठी करण्यात आली असून कुठलाही याला विरोध न होता बिनविरोध माझ्यावर सर्व सदस्यांनी, कर्मचारी, अधिकाऱ्यांनी विश्वास ठेवून मला बिनविरोध निवडून दिलेलं आहे. मी यापुढे संस्थेच्या, पतपेढीच्या व कर्मचाऱ्यांच्या भविष्याचे सर्व निर्णय घेईल. तसेच यापुढे कर्मचाऱ्यांसाठी शहरात खुल्या भूखंड असलेल्या जागी महानगरपालिका कर्मचारी पतपेढीच्या कर्मचाऱ्यांसाठी तिथं प्लाट उपलब्ध करून देण्याचा आमचा मानस आहे असून त्याचे कामही चालू आहे. आमचे सर्व संचालक मंडळ जागाही पाहत आहे. तसंच कर्मचाऱ्यांच्या गेल्याच वर्षी आमचे माजी चेअरमन संजूभाई शेंडे यांच्या याच्यात आम्ही व्याजदरातही घट केलेली आहे. आता सध्या 9% व्याजदर आमच्या पतपेढीने आकारण्यात आलेला आहे व जवळजवळ 8 लाखापर्यंत कर्ज मर्यादा आम्ही केलेली आहे. त्याच्यामुळे सर्वीकडे समाधानाचं, आनंदाचं वातावरण असून सर्व कर्मचाऱ्यांच्या, सदस्यांच्या हिताचे आम्ही निर्णय घेणार आहोत.